मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेच्या दुसऱ्या टप्प्याचे पैसे खात्यात कधी जमा होणार आहे याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मित्रांनो, ही माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. तसेच जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, चला आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. मित्रांनो, पहिल्या टप्प्यातील महिलांना तीन हजार रुपये मिळाल्यापासून दुसऱ्या टप्प्यातील पैसे कधी मिळणार आहेत या संदर्भात उत्सुकता लागलेली होती. अनेक महिला दुसऱ्या टप्प्यातील मिळणाऱ्या लाडक्या बहीण योजनेच्या पैशाची आतुरतेने वाट बघत होत्या. ही आतुरता आता संपलेली असून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता दुसऱ्या टप्प्यातील साडेचार हजार रुपये जमा करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत महिलांना दरमहा दीड हजार रुपये मिळत आहेत. यातील पहिल्या टप्प्यातील आणि दुसऱ्या टप्प्यातील ज्या महिलांनी ऑनलाईन अर्ज सादर केले होते त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमासुद्धा झालेले आहेत. ऑनलाईन अर्ज केल्यानंतर तुम्हाला जर मंजुरीचा संदेश आला असेल तर तुमच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होणे अपेक्षित आहेत. परंतु अनेक महिलांना माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज मंजूर होऊनही त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाहीत. तुम्ही देखील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज सादर केला असेल आणि तुमचा अर्ज मंजूर होऊनही तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा नसेल तर ते न होण्याचे कारण आहे या संदर्भात आपण या ठिकाणी माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, अर्ज मंजूर तरीही पैसे झाले नाहीत जमा, त्याचे कारण अनेक महिलांना माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज मंजूर झाल्याचे संदेश आलेले आहेत. असे असताना देखील अद्याप त्यांच्या बँक खात्यामध्ये माझी लाडकी बहीण योजनेचे पैसा जमा न झाल्याने त्यांना चिंता लागलेली आहे. पैसे जमा न होण्याचे कारण म्हणजे तुमच्या बँक खात्याला आधार सीडिंग नसणे हे देखील एक कारण असू शकते. मित्रांनो, दुसरे कारण म्हणजे तुमच्या बँक खात्याला N P C I link नसणे होय. बँक खात्याला N P C I mapping असेल तरच अशावेळी शासकीय स्तरावरून दिले जाणारे अनुदान थेट बँक खात्यामध्ये जमा होते. त्यामुळे तुम्हाला तुमच्या बँक खात्याला हा N P C I mapping form link करणे गरजेचे आहे.
मित्रांनो, जर तुम्हाला हा अर्ज पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्स बॉक्समध्ये मी आपल्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक देऊन ठेवतो, तेथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. तर मित्रांनो, आता पाहू अर्ज कधीपर्यंत करता येणार आहेत. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही पात्र असाल आणि तुमचा अर्ज सादर करण्याचा बाकी असेल तर तुम्ही आता सप्टेंबर महिना संपण्यापूर्वी अर्ज सादर करू शकता. माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज करण्याची शेवटची तारीख एकतीस ऑगस्ट ही देण्यात आली होती. त्यानंतर शासनाने परत एक जी आर काढून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची तारीख वाढवून दिली आहे. मित्रांनो, तुम्ही अजूनही तुमचा अर्ज सादर केला नसेल तर आता लगेच अर्ज सादर करून घ्या, जेणेकरून तुम्हाला देखील या योजनेचा लाभ मिळू शकेल. अर्ज करणे अगदी सोपे आहे. मित्रांनो, तुम्ही तुमच्या मोबाईलवरून देखील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ऑनलाईन अर्ज सादर करू शकता. तुम्हाला जर माहीत नसेल की हा अर्ज कसा सादर करावा तर मित्रांनो, तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ देतो, तो जाऊन तुम्ही बघू शकता. आता मित्रांनो, मोबाईलवरून कोणत्या बँक खात्यात पैसे गेले आहेत हे कसे चेक करायचे ते सांगतो. मित्रांनो, बऱ्याच वेळेस अनेक व्यक्तीचे एकापेक्षा अनेक बँक खाते असतात. शासकीय स्तरावरून दिले जाणारे अनुदान हे आधार लिंक खात्यामध्ये जमा होते. तुमचे कितीही बँक खाते असतील तरी कोणत्या तरी एकाच खात्याला आधार नंबर लिंक असतो. मित्रांनो, लक्षात घ्या की तुमच्या आधाराला मोबाईल नंबर लिंक करणे, बँक खात्याला आधार लिंक करणे आणि बँक खात्याला N P C I mapping form link करणे या वेगवेगळ्या बाबी आहेत. त्यामुळे केवळ आधारला मोबाईल लिंक असून जमत नाही किंवा बँकेला आधार नंबर लिंक असून जमत नाही. तर वरती सांगितलेल्याप्रमाणे तिन्ही बाबी जर लिंक असतील तरच तुमच्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होऊ शकतात. मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ हे कमेंटद्वारे नक्की सांगा. तसेच मित्रांनो, ह्या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.